प्रस्तुत संवाद हा समर्थ रामदास स्वामी आणि त्यांच्या शिष्यामधील आहे. पुढील संवाद ऐकण्यापूर्वी एक विनंती आहे. तुमच्यापैकी बरेच जण अजूनही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून चांगले व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. गुरुदेव, आज एक प्रश्न माझ्या मनात फारच घोळतोय. पूर्वीच्या काळात ऋषीमुनींना देवाचं दर्शन होण्यासाठी शेकडो हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करावी लागे. कोणी अनेक वर्ष उभं राहून तप केलं, कोणी अन्नपाणी त्यागून, तर कोणी शरीर झिजवून साधना केली. पण तुम्ही नेहमी म्हणता की या कलियुगात देवप्राप्ती अत्यंत सोपी झाली आहे. हे कसं शक्य आहे? असं काय वेगळं आहे या युगात? समर्थ रामदास स्वामी हसत म्हणाले, अरे, हाच तर या युगाचा महिमा आहे. कलियुगात परमेश्वराने एक अतिशय सोपा नियम ठेवला आहे. ज्याचं मन खरं, ज्याची भावना शुद्ध आणि ज्याच्या जिभेवर भगवंताचं नाव आहे, त्याला देव स्वतःहून शोधत येतो. त्याला कुठेही जावं लागत नाही. त्याला कशाचीही अपेक्षा नसते. शिष्य, पण गुरुदेव, जर हे एवढं सोपं असेल तर मग आजही लोक इतके दुःखी, अशांत आणि भरकटलेले का आहेत? त्यांनी तर सहज देवप्राप्ती करून आनंदी व्हायला हवं ना? तेच तर दुःखाचं मूळ आहे. देवप्राप्ती जरी सोपी झाली असली तरी लोकांची श्रद्धा क्षीण झाली आहे. त्यांच्या मनात खोटेपणा आहे, बोलण्यात केवळ दिखावा आहे आणि कृतीत आळस भरला आहे. कलियुगात भगवंत फार सहज प्रसन्न होतो, पण तो भाव पाहतो, संख्या नाही. त्याला किती वेळा नाम घेतलं यापेक्षा कोणत्या भावाने घेतलं याला महत्त्व आहे. शिष्य, म्हणजे फक्त राम, कृष्ण, विठोबा असं नुसतं नाव घेतलं तरी देव प्रसन्न होतो? समर्थ, होय, पण ते सतत घ्यावं लागणार. सतत नामस्मरण याचा अर्थ काय ते समजून घे. याचा अर्थ असा की जिभेवर राम असेल पण मनात कुठलाही काम वासना नसेल. कृष्ण असेल पण दृष्टी शुद्ध आणि निर्मळ असेल. नामस्मरण म्हणजे सततची जागरूकता. देहाने जरी इतर काम करत असलो तरी अंतर्यामी नित्यनाम सुरू असणं गरजेचं आहे. ते नाम आपल्या श्वासासोबत आपल्या प्रत्येक क्रियेशी एकरूप व्हायला हवं. शिष्य गंभीर झाला व म्हणाला, गुरुदेव, सत्ययुगात, त्रेतायुगात, द्वापारयुगात लोकांनी कित्येक वर्ष तप केलं, ब्रह्मचारी राहिले, शरीर झिजवलं, यज्ञाग्नी आहुती दिल्या आणि आज तुम्ही म्हणताय की कलियुगात फक्त नाव घेतल्यावर देव प्रसन्न होतो. हे खरंच आहे का? मला अजूनही पटत नाहीये. ही साधना इतकी सोपी कशी असू शकते?
samarth Ramdas Swami शांतपणे म्हणाले, हो बाळा, हेच सत्य आहे. प्रत्येक युगाची उपासना पद्धत वेगळी आहे. सत्ययुगात सत्यावर आधारित घोर तपश्चर्या हेच सर्वश्रेष्ठ साधन होतं. त्रेतायुगात यज्ञ, होम, हवन आणि दानधर्म याला विशेष महत्त्व होतं. द्वापार युगात पूजा, अर्चा, निष्ठा आणि विविध धर्मकार्य यातून देवप्राप्ती होत होती. पण कलियुगात नाम हेच सर्वश्रेष्ठ साधन ठरलं. भागवत ग्रंथात स्पष्ट सांगितलं आहे, कलौ तदत हरिकीर्तनात, म्हणजे कलियुगात केवळ हरिनामाचं कीर्तन हेच कल्याणाचं आणि मोक्षाचं साधन आहे. या कलियुगातील मानवाचं आयुष्य कमी आहे, शक्ती कमी आहे आणि चित्त चंचल आहे. त्यामुळे परमेश्वराने कृपा करून हे सोपं साधन दिलं आहे. हे साधन सर्वांसाठी खुले आहे. गरीब, श्रीमंत, ज्ञानी, अज्ञानी, स्त्री, पुरुष सर्वांनाच हे सहज उपलब्ध आहे. शिष्य डोळे मिटून, गुरुदेव, मग इतकं सर्वसामान्य आणि सहज माध्यम जर भगवंताने दिलं आहे तर त्याला धरून आपण सगळ्यांनी देवाजवळ जावं, हाच तर कलियुगाचा संदेश आहे ना? आपण त्याचा फायदा का घेत नाही? समर्थ आता गंभीर होत म्हणाले, हो, तू अगदी योग्य बोललास. एक गोष्ट लक्षात ठेव, नाव घेताना जर मन भरकटलं असेल तर ते नाव केवळ म्हटलं जातं, ते अनुभवात येत नाही. नाम घेणं म्हणजे तो शब्द हृदयातून उमटणं. राम असं म्हटल्यावर केवळ तोंडातून बाहेर पडू नये, तर आत खोलवर कुठेतरी शांततेचा, आनंदाचा अनुभव यायला हवा. देवाला केवळ शब्दांची आवश्यकता नाही, त्याला भाव हवेत. तुझा भाव शुद्ध असेल तर तो नाम स्वरूपात तुझ्यासमोर प्रगट होईल. शिष्य, गुरुदेव, मला वाटलं मी अजूनही नामस्मरणाला केवळ जिभेचा व्यायामच समजत होतो. आता कळतंय की ते हृदयाचं कार्य आहे. हे केवळ ओठांतून नव्हे तर आत्म्यापासून यायला हवं. समर्थ स्मित करत म्हणाले, आता कसा योग्य बोललास. कलियुग म्हणजे देवाचा सुगम मार्ग आणि नामस्मरण म्हणजे त्याच्या द्वाराची किल्ली. सतत हेच नाम घे, त्यात भाव ठेव आणि बघ, तो तुला सोडून कुठेही जाणार नाही. तो नाद ओळखतो, तो तुझं हृदयही ओळखतो. त्याला कळतं की कोण खऱ्या अर्थाने त्याला हाक मारतोय. शिष्य नतमस्तक होत, गुरुदेव, आजपासून माझा प्रत्येक श्वास भगवंताचं नाव घेईल, कारण हा श्वासही मला त्याच्याच कृपेने मिळतो. माझी जीभ नाव घेईल, माझे कान नाव ऐकतील, माझे डोळे नाममय होतील आणि माझे मन नामस्मरणात लीन होईल. समर्थांनी आता शिष्याच्या डोक्यावर हात ठेवला व त्याला आशीर्वाद दिला.
जा, आता तुझं नामच तुझं साधन होईल आणि तू अनुभवशील, देव फक्त वर असतो असं नाही, तो आपल्या ओठांवरही असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक अवश्य करा. तसेच आम्हाला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला हा गुरुशिष्य संवाद कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे यापुढेही समर्थ आणि त्यांच्या शिष्यांमधील गूढ संवाद या विषयावर जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर ते कमेंटमध्ये कळवावे, म्हणजे आपण इथून पुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.